नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमी झाले तर समायोजन होणारच आहे शिक्षकांचं. संच मान्यतेमध्ये अतिरिक्त शिक्षक करतातच, पण एक वेळा यांना न्याय द्या अशी एक विनंती आहे. दुसरी विनंती, आता टप्पावाढ टप्पावाढ करताच आहात, प्रचलितचा निर्णय द्या. प्रचलितचा निर्णय जर आपण दिला तर पुढच्या वेळी सगळं संपून जाईल. आणि केसरकर साहेबांनी मागे कबूल पण केलं होतं की प्रचलितचा जी आर आपण काढू दुसरा टप्पा देताना. तर तिसरा विषय असा आहे की एक नोव्हेंबर पाच पूर्वीचे जे सव्वीस हजार शिक्षक आहेत त्यांना आपण पेन्शन देण्याचं कबूलच केलेलं आहे, त्याचाही जी आर या अधिवेशनात काढा ही विनंती आहे.
दोन हजार पाच पूर्वीच एक राहिले नाही.
चौथा कुठला होता?
पाच नंतर
नाही, चौथा कुठला होता विषय आपला?
आणि बावीस आश्वासक प्रगती योजना पाहायला.
हा पुणे स्तरावरच्या ज्या अघोषित शाळा आहे ना साहेब, शासनाने लिहून दिलं डायरेक्टरला की तुम्ही तुमच्या स्तरावरून कार्यवाही करा, पण ते काही केलं करत नाही. एक तर आपण ती यादी बोलावून घ्या, आपण कार्यवाही करा, नाही तर त्यांना कडक सांगा. पुणे स्तरावर ज्या शाळा आहेत आता ज्यांना अजून टप्पावाढ मिळाली नाही किंवा अनुदान मिळालं नाही, त्यांना त्रुटी झाली नंतर ती आता त्रुटी दुरुस्त झाली, आता त्यांच्याकडे सगळ्या आहे, पूर्ण भरपूर सगळं झालेलं आहे. आता त्यांना एक तर
त्रुटी दुरुस्त झालेल्या शाळांना आपण देणार आहोत.
हो नाही, तो वेगळा, ती त्रुटी वेगळीच आहे.
तो आपण प्रस्ताव केला आहे.
पुणे स्तरावर
अनुदान देताना वेळी ज्या पात्र नव्हत्या काही कारणासाठी त्यांना आपण नंतर मुदत देऊन पात्र करून संचालकांकडे बोलावलं.
ते ते सर्व
आता ते देताना साहेब ते एक तर डायरेक्टरला आदेश द्या, पटकन द्या म्हणून, नाही तर मग ते बोलवा तरी आपल्याकडे.
नाही, ते आम्ही काय केलं की त्याला बँकेला मंजुरी द्यायला प्रस्ताव तयार केलेला आहे, त्याची मागणी केली. बरोबर.
ठीक आहे. आणि एक वेळेस साहेब तेवीस चोवीसची पटसंख्या पाहून द्या साहेब.
तेवीस चोवीसची पटसंख्या अशी आहे करता येणार की आम्ही ॲव्हरेज संख्याचा धरत नाही. तुमचं म्हणणं असेल की तेवीस चोवीसला तीस नाही तर मागच्या ह्याच्यामध्ये तुम्ही काढले ना, त्याच्या आदल्या वर्गामध्ये, त्याच्या आदल्या वर्गामध्ये, आदल्या वर्गामध्ये झालंच काही ना.
नाही साहेब, ॲव्हरेज होतच नाही आता साहेब. पंधरा पंधरा वर्ष काम केलं आहे त्यांनी, ऐका ना, त्यांना अतिरिक्त ठरवा साहेब तुम्ही.
आम्ही सगळं चेक करून बघितलं नाही. आम्ही आम्ही आता असा प्रस्ताव केला आहे की जिथे डोंगरी आहे तिथे आपण वीस करा, तुम्ही पंधरा करा, आणि जिथं मायनॉरिटी स्कूल आहे तिथे तीस करून वीस करा.
पंधरा ग्रामीण
हे तुमच्यामध्ये चौदा आणि चौदा शाळा बसते.
साहेब एक वेळा याच्या या प्रश्नात लक्ष द्या.
नाही, पण त्यात ग्रामीण शहरी घेतलं बरं पडेल.
तुम्ही आता जर सरसकट दहा आणि पंधरा असलेल्या शाळांना जर सांगितलं तर मग कसं होणार?
नाही ना साहेब, तेवीस चोवीसला जे पूर्ण तीस पट आहे त्यांचं, आता यांची शाळा आहे, यांची शाळा आहे,
नाही ना, मग एका वर्गात एका वर्गात तीस केले, एका वर्गामध्ये तीस, बाकीच्या वर्गामध्ये दहा पंधरा असं
हो कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेज. नाही दहा पंधरा नाही म्हणत साहेब मी, चोवीस मध्ये ज्यांची पूर्ण पट आहे शेवटच्या वर्गाचा.
एवढ्या सांगितलं की समजा तिन्ही वयाची टोटल केली आणि त्याला तीन नाही मागितलं तरी तीस झालं तरी आम्ही देतो. शेवटच्या वर्गामध्ये दहा असू.
सर तसं नाही होत ना आता. आता ते साहेब पंधरा पंधरा वर्षांनी काम केलेलं आहे, थकले आहे साहेब लोक, अक्षरशः भिकेला लागले आहे साहेब. विनंती करतो तुम्हाला, एक वेळा खास बाब म्हणून द्या, एक वेळा फक्त.
मी साहेब सांगतो, मला काही म्हणजे असं थोडं
नाही, अं, त्याच्यामध्ये एक एक एक
सीएम साहेब तुम्ही सांगा ना थोडं.
ते नाव तुम्ही त्या
एक
काय तो विषय
पाहिजे
एक सबमिशन असं आहे साहेब,
करायचा? हा.
साहेब तीस असतं ना ते दहाला या पंधराला या.
असा विषय असा आहे की शेवटच्या वर्गाला तीस ही पटसंख्या मिळत नाही म्हणून ते अनुदानापासून वंचित आहे.
हा. नाही मग शेवटला दहा दहा असले शेवटच्या वर्गात तरी चालेल म्हणाले ना.
नाही नाही, तीस पाहिजे त्यांना.
नाही, तीस पाहिजे, तीस
तीस.
आणि
नाही नाही शेवट.
पाहिजे.
आता तेवीस चोवीस ला तीस आहे साहेब.
मी त्यांना काय सांगितलं, अहो परंतु इतर वर्गात सुद्धा असले पाहिजे ना तीस पस्तीस.
हा.
काय केलंय काही लोकांनी नुसतेच शेवटच्या वर्गापुरते ऍडमिशन दाखवली आहे आणि तीसची संख्या कृत्रिम केलेली आहे.
ते समजा आता
ते तुम्हाला मान्य आहे का? शाळा तर चाललीच पाहिजे ना कायमस्वरूपी.
जे बघा ऐका, काही काही लोकांनी
साहेब साहेब विद्यार्थी जर कमी झाले तर शिक्षक अतिरिक्त ठरतात आणि ती शाळा ऑटोमॅटिक बंद होते.
अतिरिक्त म्हणजे शिक्षकाला आपल्याला त्याला काढून टाकतो आपण.
हो नाही, काढून नाही टाकत, त्याला दुसऱ्या शाळेत देतो.
हा तर पहिलं ना
नाही नाही
मग एक वेळा त्यांना अनुदान पेरोलवर ते घ्या.
पहिलं मी मान्यता दिली, पहिलं दिली मान्यता, नंतर परत मान्यता
एक एक नाही नाही
ज्यांना ज्यांना एकदा दिली ना त्यांना कंटिन्यू करायला
कॅन्सल केली साहेब. हे बघा ना,
हो आहे लक्षात.
सांगितलं
एकदा दिली
मान्यता दिली दिली
त्यांना.
त्याला कंटिन्यूस करा.
मान्यता आणि परत एक एक मान एक विद्यार्थ्यांमुळे मान्यता कॅन्सल केली.
ऐका, काहीतरी माझं माझं ऐका, ज्या लोकांना पूर्वी वीस टप्प्यावर वीसच्या टप्प्यावर आले त्यांना चाळीस टक्क्यावर करायला सांगितलं.
म्हणजे अनुदान मंजूर झालं, अनुदान मंजूर झालं.
तर आम्ही एका झाला नाही काढून घेत नाही. तुमची झालेली आहे कुठली केस आणा, आम्ही ते करून घेतो. बघा ना, मग हे साहेब म्हणतात तो वेगळा विषय आहे.
नाही करून घेऊ.
म्हणजे तिथं दहा दहा मुलं सुद्धा एका एका वर्गामध्ये आणि शेवटच्या ह्याच्यामध्ये तीस दाखवलेली, पुढच्या वर्षी ती जाणारच ना, कारण पुढच्या वर्षाला पाच होऊन दहाच मुलं वर जाणार.
हो ना सर, एक वेळा आता द्या आणि त्या शिक्षकाला अतिरिक्त ठरवा,
मग ते नाही नाही हे ते तुमचं अहो साहेब असं कसं त्याला
ठीक आहे, असे थोडे शिक्षक झाले,
त्याला अतिरिक्त ठरवा साहेब पुढच्या वर्षी.
किती असे किती उदाहरणं आहेत अशी?
मुंबईत
सर फार कमी आहे.
किती
नाही नाही असं
नाही नाही,
किती उदाहरणं आहेत?
काही नाही.
हजार एक असतील
शिक्षकांची संख्या कमी आहे त्याच्यामध्ये, शिक्षकांची संख्या
अरे पण एक एक असं आहे याच्यामध्ये आपण बघा असं चुकीचंही काही करता कामा नये.
पॉलिसी
जे आहे बाबा ठीक आहे, कोणाचा अन्याय होऊ नये हे बरोबर आहे, पण अगदी तुम्ही अगदी नियमबाह्य काम करा आणि ते म्हणजे त्याला जिथे नाहीच आहे काय त्याला पण श्रीकांत देशपांडेजी तुम्ही तुम्हाला सांगतो तुम्ही नाही.
नाही नाही सर, नाही मी नियम बाहेर सांगतच नाही सर.
हा
मी तुम माझी विनंती करतो तुम्हाला सर.
नाही विनंती काय करता तुम्ही?
विषय असा आहे की बावीस सोळा पर्यंत आपण पाहतच नव्हतो विद्यार्थी संख्या, सोळा
नाही बघा ऐका
या वर्षाची
पासून पाहायला लागलो सर.
ठीक आहे.
सर सोळा पासून पाहायला लागलो आणि आता आपण जेव्हा दिलं ना साहेब,
नाही काही समजा आर्टिफिशियल सगळं जर आकडेवारी दाखवत असेल तर त्याला मदत करायची
नाही नाही त्याला त्याला त्याच्यावर कारवाई करा ना साहेब, चुकीचं असेल तर.
ते चुकीचं असेल तर नाही त्याला. हा
मी फक्त जे जेन्युइन आहे त्याच्याबद्दलच बोलतोय
खोटं असेल तर करू नका. हा
मुंबईचे तीन महत्वाचे मुद्दे आहेत. एक, अतिरिक्त शिक्षक जो आहे मुंबईमध्ये निवडणूक कार्यालयात बीएलओ म्हणून ड्युटी करायला पाठवलं तर त्याला शाळाच मिळावी, शिक्षकालाही शाळाच देण्यात यावी. आणि त्याच्यासाठी मी स्टेपनी टीचर ही एक योजना तयार केलेली आहे. मी साहेबांशी त्याच्याबद्दल डिस्कस करतो.
ठीक आहे, आपण आता पॉझिटिव्ह घेऊ जे काय चालू आहे.
सर आपण शंभर टक्के बघा, आता पाचशे अतिरिक्त शिक्षक होते, आपण सगळ्यांना म्युन्सिपाल्टीमध्ये लावणार, कोणाला
सर. मी तुम्हाला एक नोट बनवून दिली आहे, तुम्ही
हा
आहेत
लावणार
वाचून निर्णय घ्या.
यादीत नाही यादी.
आणि असेल तर द्या, त्यांनाही कसं.
आणि दुसरा विषय सर, मुंबईत मुंबईत रात्रशाळेत
माझ्याकडे पाचशेची यादी आहे, पण पाचशे
ठीक आहे, शिक्षकांवर अन्याय होणार नाही असं आपण करू.
शिक्षक आहेत.
अगदी दोन शब्दामध्ये आपला विषय.
आता ऐका, आता याच्यामध्ये श्रीकांत देशपांडेंनी जी सूचना केलेली आहे त्याच्यावर आपण नक्की त्याच्यावर वर्किंग करू, त्याच्यावर थोडा अभ्यास करू आणि तो पण कसा मार्गी का लावायचा ते आपण बघू.
मी
पॉझिटिव्ह
रात्रशाळा विषय वेगळा आहे.
साहेब,
रात्रशाळा
अरे त्यांना बोलू दे काय.
अं, आम्ही दोन हजार सोळा आणि सतरा या वर्षात, म्हणजे दोन हजार सोळा ऑक्टोबर आणि सतरा मे.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.